नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप 20 न्यूजवर. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडण्याच्या आक्षेपावर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने हे प्रकरण 3 न्यायमूर्तीकडे पाठवण्याचा निर्णय घेतला असून पुढील सुनावणी 21 जानेवारीला ठेवण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांना स्थगिती देण्यात आलेली नाही, त्यामुळे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग अखेर मोकळा झालाय. 288 नगर परिषदा नगरपंचायतीच्या निवडणुका घोषणेप्रमाणे होणार आहे. 50% आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या निवडणुका आदेशाधीन राहणार असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिक जिल्ह्यातील 3 महत्त्वाच्या प्रचारसभा करणार आहेत. इगतपुरी येथे पहिली सभा होईल. यानंतर भगूरमध्ये शिंदेंच्या विरोधात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट एकत्र आलेले आहेत. तिसरी सभा येवला येथे भुजबळांच्या मतदारसंघात होणार आहे. त्यांचे भाषण कोणत्या मुद्द्यावर असेल याकडे मतदारांचे विशेष लक्ष असणार आहे. माजी मुख्यमंत्री शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल मनसे प्रमुख राज ठाकरे यांची शिवतीर्थ या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांवर दोघांमध्ये चर्चा झाली. मराठी बहुल भागातील अधिकाधिक प्रभाग मिळावेत यासाठी मनसे आग्रही असल्याची माहिती मिळत आहे. लोकसभेवेळी शिवबंधन घातलेल्या शिवाजी आढळरावांच्या प्रचारात घड्याळाबरोबर धनुष्यबाण चर्चेत आलंय. राष्ट्रवादीच्या सभेत घड्याळाचं बटन दाबा म्हणण्याआधी आढळरावांनी धनुष्याचा उल्लेख केला. उपस्थितांनी धनुष्यबाण काय असा प्रश्न विचारला तर आढळरावांनी मला धनु मोरडे म्हणायचं होतं असं सांगून प्रसंग सावरण्याचा प्रयत्न केला. मालवणमधील स्टिंग ऑपरेशन प्रकरणाला 24 तास उलटूनही पोलीस किंवा निवडणूक आयोगाकडून कोणतीही अधिकृत भूमिका घेण्यात आली नाही. FIRही दाखल नसल्याने प्रकरणाबाबत संभ्रम कायम आहे. आरोपींकडून बॅगेतील रक्कम व्यवसायातील असल्याचा दावा केला जात असला तरी ती रक्कम घटनास्थळी कशी पोहोचली याचे स्पष्टीकरण अद्याप नाही. शिवसेना शिंदे गट आमदार निलेश राणे यांनी कारवाईतील विलंबावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. संगमनेर नगरपालिकेच्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णा खताळ यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली. या सभेत भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांच्यावर जोरदार टीका केली. त्यांनी विधानसभेत केलेल्या परिवर्तनाचे उल्लेख करत पालिकेतही परिवर्तन आवश्यक असल्याचं म्हटलं आहे. जळगावच्या पारोळा येथील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील यांच्या सूनबाई वर्षा पाटील नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गट व शिवसेना ठाकरे गटाने इतर पक्षांसह केलेल्या जनाधार आघाडीच्या वर्षा पाटील ह्या नगरसेवक पदाच्या उमेदवार असून भाजप शिवसेनेच्या उमेदवाराविरुद्ध त्यांचा सामना होत आहे.
कळमेश्वर नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजप आमदार आशिष देशमुख यांनी वादग्रस्त विधान करून विरोधकांना धमकी दिल्याची चर्चा सुरू आहे. त्यांनी म्हटलंय, हे देवेंद्र फडणवीसांचे सरकार आहे, त्यामुळे जास्त केलं तर कापून काढू. हे विधान काँग्रेस कार्यकर्त्यांवर नुकतीच झालेल्या मारहाण प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर आलं असून देशमुखांनी हे बोलत असताना चंद्रशेखर बावनकुळेही उपस्थित होते. हिंगोलीतील शिंदे गटाच्या शिवसेना आमदार संतोष बांगर यांच्या घरी पहाटे 100 पोलिसांनी झाडाझडती घेतल्याचा आरोप विधानसभा आमदार हेमंत पाटील यांनी केलाय. ते म्हणाले की ही कारवाई भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांच्या दबावाखाली करण्यात आली. हिंसाचाराची दखल घेतल्याचं शिंदे यांनी सांगितले असून ते मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आहेत. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील आज मुंबईत मराठा बिझनेस कॉन्क्लेव्ह 2025च्या उद्घाटनासाठी दाखल झालेत. त्यांनी सांगितले की आरक्षणाची लढाई आम्ही जिंकली आहे, पण आता आमचे उद्योजकही झाले पाहिजेत. हे उद्घाटन मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते होणार आहे. भारतीय हवामान विभागाने दक्षिण पश्चिम बंगालच्या उपसागर आणि श्रीलंकेच्या किनाऱ्याजवळ नवीन चक्रीवादळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याचं सांगितलं आहे. मोठ्या पावसासह जोरदार वाऱ्याचा धोका असल्यानं नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. मुंबईतील हवेची गुणवत्ता दिवसेंदिवस खालावत चालल्याने महानगरपालिकेने सजगता दाखवली आहे. 50 पेक्षा जास्त बांधकाम प्रकल्पांना काम थांबवण्याचे नोटीस दिले गेलेत. 28 ते 30 नोव्हेंबर दरम्यान डीप क्लिनिंग ड्राईव्ह राबवून रस्ते, सार्वजनिक ठिकाणे आणि गर्दीचे भाग स्वच्छ केले जातील. तसेच पायाभूत सुविधा कामांवरही प्रदूषण वाढू नये यासाठी नजर ठेवली जाणार आहे. गुरुवारी रात्री पुण्यातील येरवडा येथील गोल्फ क्लब उड्डाणपुलावर 8 ते 10 वाहनांचा विचित्र अपघात झाला. या धडकांमुळे गाड्यांचं मोठं नुकसान झालं, तर काही लोक किरकोळ जखमी झालेत. अपघातानंतर पुलावरील वाहतुकीची काही वेळेसाठी कोंडी झाली, परंतु वाहतूक पोलिसांच्या मदतीने ती पुन्हा सुरळीत झाली. परिसरातील नागरिकांनी देखील गाड्या बाजूला करण्यास आणि जखमींना मदत करण्यास पुढाकार घेतला. मुंबई उच्च न्यायालयाने दिशा सालियन मृत्यू प्रकरणाचा 5 वर्ष उलटूनही तपास का पूर्ण झाला नाही हे विचारलं आहे. दिशाचे वडील सतीश सालियान यांचा जबाब अनेकदा का घेतला गेला आणि प्रत अद्याप का दिली नाही असा सवालही उपस्थित केलाय. प्राथमिक तपासानंतर मुंबई पोलिसांनी मृत्यू घातपाताचा नाही असं सांगितलं, परंतु चौकशी अद्याप पूर्ण झाली नाही. पुढील सुनावणी 11 डिसेंबरला होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद, गंगापूर, वैजापूर, फुलंब्री येथे उमेदवारांच्या प्रचारसभेत सांगितलं की मी मुख्यमंत्रीपदी असेपर्यंत लाडकी बहीण योजना कोणीही बंद करू शकत नाही. उलट महिलांसाठी आम्ही लखपती दिदी योजना अंमलात आणणार आहोत. तसेच सभेत त्यांनी शहरांच्या विकासाचे आश्वासनही दिले आहे. भारतातील शेअर बाजार नियामक संस्था सेबीने नूतनीकरण शुल्क न भरल्यामुळे 68 गुंतवणूक सल्लागारांची नोंदणी रद्द केली आहे. आदेश सेबी अधिकारी सोमा मजुमदार यांनी जारी केला असून यात New North Labs, Equity Mantra, GetBasis Securities, Lucis Technologies तसेच इतर व्यक्ती व संस्थांचा समावेश आहे. महिला प्रीमियर लीग 2026च्या लिलावात एकूण 67 खेळाडू विकल्या गेल्या, ज्यात 23 परदेशी खेळाडूंचा समावेश होता.
दीप्ती शर्मा ही सर्वात महागडी खेळाडू ठरली. दीप्ती शर्माला यूपी वॉरियर्सने RTM वापरून 3.2 कोटी रुपयांना खरेदी केलं. मुंबई इंडियन्समध्ये परतलेली अमेलिया केर ही सर्वात महागडी परदेशी खेळाडू होती. भारतीय महिला क्रिकेट संघाची स्टार सलामीवीर स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांचे लग्नासाठी भारतात आलेली जेमिमा रॉड्रिग्स महिला बिग बॅश लीगमधील ब्रिस्बेन हिटसाठी परत जाण्याच्या तयारीत होती. मात्र अचानक परिस्थिती बदलल्यामुळे तिने स्मृतीसोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि उरलेल्या 4 सामन्यांसाठी ब्रिस्बेन हिटकडून स्वतःला वगळण्याची विनंती केली. फ्रँचायझीने ही विनंती मान्य केली आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्या 3 सामन्यांची वनडे मालिका रंगणार असून मालिकेतील पहिला सामना 30 नोव्हेंबरला रांची येथे होणार आहे. यासाठी टीम इंडियाचे सर्व खेळाडू रांचीत दाखल झालेत. या दरम्यान माजी कर्णधार MS Dhoni यांच्या रांचीमधील निवासस्थानी विराट कोहली भेटीसाठी पोहोचला. या भेटीनंतर धोनी आणि कोहली एकाच कारमध्ये दिसले. यावेळी धोनी कार चालवत होता आणि कोहली त्याच्या बाजूला बसला होता. अश्विन कुमार यांच्या ॲनिमेटेड चित्रपट महावतार नरसिंहाने 326.82 कोटींची कमाई करून भारतातील सर्वाधिक कमाई करणारा ॲनिमेटेड चित्रपट बनलाय. फक्त 40 कोटींच्या बजेटमध्ये तयार झालेला हा चित्रपट ऑस्कर 2026 साठी शॉर्टलिस्ट झाला आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.